उल्हासनगरच्या आशाळेगाव भक्तीपीठ रस्त्यावर एका तरुणावर क्षुल्लक वादातून कोयत्याने जीवघेणा हल्ला झाल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यात रोहित हिरे हा तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पूर्वरागातून रोहित हिरे याला 3 ते 4 जणांच्या टोळीनं भर रस्त्यात अडवून कोयता, तलवार आणि चॉपरनं हल्ला केला. रोहित गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर सध्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर परिसरात दहशत निर्माण झाली आहे. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करतायत.
रामाच्या घरावर पोरं बोलले, रामाने मला शिवी दिली. त्या पोरांनी मला मारहाण केली कोयत्यानी, सामानानी, चॉपरनी. 7-8 जण होते. पन्नी, ऋतिक आणि 7-8 जण होते.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.